राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं शेगाव दुमाला इथं मोटारसायकलीवरून वाहतूक होणारी गोव्याची दारू जप्त केली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावच्या हद्दीत बालाजी विश्वनाथ चौरे वय 29, राहणार पेनूर, तालुका मोहोळ आणि आकाश राजकुमार बनसोडे वय 24, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर हे दोघेही त्यांच्या मोटारसायकलींवर प्लॅस्टिक पोत्यात गोवा राज्यात विक्रीस असलेल्या आणि महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्या ताब्यातून 2 मोटारसायकली, 750 मिलीलिटर क्षमतेच्या रॉयल क्लासिक व्हिस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या 60 बाटल्या, एक मोबाईल असा एकूण 1,76,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना पंढरपूरचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर केलं असता दोघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे या करत आहेत. ही कारवाई पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली.